आज कंधार पोलीस स्टेशनमध्ये आपण शांतता कमिटीची बैठक आयोजित केली होती. त्यामध्ये माननीय SDM madam, तहसीलदार साहेब, आमचे पोलीस निरीक्षक, त्याचबरोबर गावगावचे पोलीस पाटील, वेगवेगळे जयंती मंडळ यांना आपण बोलवलं होतं. यापूर्वीचा आपला कंधारचा गेल्या वर्षभराचा इतिहास पाहता आपण गणेशोत्सव, दुर्गा उत्सव, रमाई जयंती, नंतर शिवजयंती, परवाची रमजान ईद, सगळं खूप आनंदात, खूप साऱ्या आनंदात, परंतु कायदा सुव्यवस्था पालन करत कायद्याच्या मर्यादेत चौकटीत राहत साजरा केला आहे. आणि त्या आज सुद्धा तेच आव्हान आम्ही पोलीस पाटलांना, मंडळांना केलेलं आहे. रामनवमी मंडळाची नुकतीच आम्ही बैठक घेतली. तर प्रत्येक जाती धर्माचा जो सण आहे, आता पुढचे जर सण पाहिले, आता नुकतीच गुढीपाडवा झाला, ईद झाली आणि आता महावीर जयंती आहे, रामनवमी आहे, हनुमान जयंती आहे, त्याच्यानंतर आंबेडकर जयंती आहे. खूप सारे सणोत्सव आहेत, खूप आनंदाचे क्षण आहेत, सगळ्या समाजाला एकत्रित आणून आनंद साजरा करणारे हे क्षण आहेत. पण त्याचबरोबर कायद्याची चौकट, कायद्याची मर्यादा पाळणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानुसार बेसिक आचारसंहिता आम्ही त्यांना दिलेली आहे. डीजे मुक्त, कुठेही डीजेचा वापर होणार नाही, दारू वापर होणार नाही आणि धिंगाणा होणार नाही, या पद्धतीचं 3 Ds आपण त्यांना चौकट त्याची आखून दिलेली आहे. सगळ्यांना आव्हान करण्यात आलेलं आहे की डीजे न वापरता तुम्ही काहीतरी पॉझिटिव्ह सकारात्मक उपक्रम आपल्या मंडळांमध्ये राबवा, जसं की वाचन चळवळ असेल, आपल्याच एका कार्यकर्त्यांनी सुचवलेला 18 तास 24 तास सलग अभ्यासाचा उपक्रम असेल, वेगवेगळे चांगले प्रेरणादायी उपक्रम देखावे असतील, अशा पद्धतीनं, किंवा भीमगीतांचा कार्यक्रम असेल, अशा पद्धतीनं वेगवेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून जयंती साजरी करण्याचं आवाहन करण्यात आलं. त्याचबरोबर प्रशासकीय लेवलवरती MSCB, fire, नगरपालिका, महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांच्या ज्या कार्यकर्त्यांच्या अपेक्षा होत्या, ज्या अडचणी होत्या, त्या आम्ही सर्वांनी समजून घेतल्यात. आणि पुढच्या काही दिवसामध्ये जे जसं वायर्स असतात मिरवणुकी मार्गावरच्या, स्वच्छतेचा विषय असतो, असे छोटे छोटे बरेच विषय किंवा पोलीस प्रशासनाकडनं त्यांच्या काही अपेक्षा असतील, त्याही आम्ही समजून घेतल्यात आणि त्या 100% पूर्ण करण्याची आम्ही त्यांना खात्री दिलेली आहे. परंतु कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण न होता खूप आनंदात, खूप उत्साहात हे येणारे सर्व आगामी सणोत्सव साजरे होतील यासाठी नांदेड कंधारच्या प्रशासनातर्फे सर्व नागरिकांना, सर्व मंडळांना आवाहन करण्यात आले. Thank you.